तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता येलो होते पहा मी वावरामध्ये. तर आता गहू पाकी मस्त झाला. तर ह्या आम्ही ठिबकवर पेरेले. आपण ट्रॅक्टरने पेरतो ना, तसं काही पेरेल नव्हतं आम्ही. तर त्यावेळेस पाऊस चालू होता ना, तर मग वावर पुरे वल्ले होते, तर मग टाकायला सुद्धा जमत नव्हता गहू. तर मग आम्ही काय केलं, तर घरच्या घरीच पेरला होता तो, ट्रॅक्टरनं काही पेरेल नाही, तर ठिबकवर टाकेल ते. तर पहा 4-4 तास टाकेल होते आम्ही त्याच्यावर. पण मग काय झालं ना, थोडं वावर जे जास्त लंब आहे पहा, इथून तर इकडे म्हणजे ती फ्लोअर तरी बी आपलं 200-300 फूट असन, हा 200-300 असन, इतकं लंब आहे एक टप्पा. आणि तिकडं पण तसंच आहे. पण मग जास्त लंब असल्यामुळं काय होतं, त्याला पाणी पोचत नाही ना. तर आता तर पाणी कमी पडलं, तर तावा टाकला होता, तर तावा बी थोडासा पिवळा पिवळा दिसत होता तो, कारण की काय होतं ना, तणनाशक पण मारलं होतं त्याच्यावर, तर मग पिवळा पडला होता. पण आता भारी झाला, आता पुरण निसवला. तर त्याच्यावरच टाकला होता आम्ही, बैलानं टाकला होता. तर थैलीचं काही बियाणं टाकेल नव्हतं आम्ही, तर घरचंच होतं ते, म्हणजे दुरीचं होतं. पहिले थैली आणेल होती ना, तर तेच बी होतं, मग थैलीचं पडेल होतं. तर आता या वर्षी असंच टाकलं, आता पुढल्या वर्षी आणणं लागन थैली, कारण की दरवर्षीच टाकायला जमत नाही ना तो. तर दुरीचं तिरीचं टाकलं जातं मग, पण मग असं सदा कदा टाकलं जात नाही असं आहे. तर आता पहा पाऊस म्हणजे आभाळ भरपूर येऊ राहिलं, पाणी काही नाही, आता ऊन पडेल थोडं. पण मग काय आहे ना, आता गावाला पाणी सोडलं का तो काय उरला थोडा थोडा काना उंच आला. आता पाणी सोडलं की जास्त उंच वाढलं तरी कमरा एवढाला झाला तो. तर आता अजून वाढन बहुतेक थोडाफार. तर आता कमरा इतका आहे. तर आता तिकडून ऊन पडलं ना, तर हे उरल डोळ्यावरून येऊ राहिलं पुरं, तर बरोबर दिसून नाही राहिलं त्याच्यामध्ये. तर आता पहा झाला आता गहूचं, कारण की गहू जास्त लवकर येतो, पण आम्ही मक्का पेरली तिकडं, तर मक्का तर लय दिवसाची पेरली होती, कमीत कमी 2-2.5 महिने पहिले पेरली इकडली मक्का. तर ही पहा आता चिम फेकला लगी तिनं, आत म्हणजे कंस ते फेकले तिनं. तर आताच आम्ही तिला खत टाकलं, कारण की काय झालं ना, तिला मधी पहिलेच टाकणं होतं खत, पण मग काही टाकलं गेलं नव्हतं. तर म्हणलं आता पाणी बी भरपूर कमी पडेल, तर आता दिलं टाकून सनी खत. आता चिम पण फेकलं तिनं. मक्काला भरपूर दिवस लागते याला, कारण की आता त्याला 2.5 महिने पहिले टाकेलं होतं, पण मग अजून तरी बी 1-1.5 महिना येणार नाही ती, भरपूर दिवस लागन तिला. आणि गहू 2-2.5 महिन्याचा नंतर पेरेल होता, कारण की पाणी चालू असलं तर गहू पेरायला जमत नाही ना, मग काय होऊन जातं पुरं तो वाळायला सुरुवात होतो. तर त्याच्यानं आम्ही लेट टाकला होता. तर आता पहा मस्त निसवला तो, आता भारी झाला.
आणि भरपूर मोठा मोठा पण झाला. 4-4 तास टाकले आम्ही त्याच्यामध्ये. तर तेव्हा पाणी चालू होता ना, त्याच्यानं टाकलं नव्हता गेला, 2.5 महिने लेट झाला होता. कारण की समजायचेच गहू लेट व्हायले कोण कोण. तर आता कपाशी उपटून टाकल्या. कपाशी उपटून कसं राहतं, थोडेफार दाणे होते घरच्यात, त्याच्याकरता काय करते मग कपाशी उपटून टाकते. तर आमच्या तुरी उभी आहे तिकडं, तर त्याला सोंग नाही, कारण की मध्येच कामं चालू झालते त्याच्यानं आमच्या तुरी पण हे सोंगणंच झाल्या नाही. एक पट्टी सोंग गेली तिकडं, त्याच्यातून बी अर्धी बाकी अजून. काल काल तर काही सोंगलं नव्हतं, कारण की तीळ साखरावत होती ना त्याच्यामुळं. तर आता इकडं पूर्व सोंगाचं बाकी आणि तिकडं बी बाकी. तर ते सोंगणं सुरू केलं आणि मधी मधीच कामं सुरू झाले आमचे, त्याच्यानं मग ते सोंगाचं बी भरपूर राहून गेलं, असं झालं. तर आता 2-3 दिवस सोंगून घेणं त्याला. तर आता पहा मक्का पण किती मस्त झाली, भरपूर मोठली झाली म्हणून आता कणसं पण चांगली फेकली तिने. तर भारी झाली आता मक्का, गहू बी भारी झाला आता, पण आभाळ जास्त येऊ राहिला आता.